ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता दिलेल्या तारखेच्या आत कालवा बंद केल्यामुळे हजारो शेतकऱ्यांच्या हाताला आलेली शेतातील पिके जळून जाण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे दुरुस्तीच्या नावाखाली केलेला कालवा चोवीस तासात दुरुस्त करून पुन्हा कालव्यामध्ये पाणी सोडावे, अन्यथा धरणावर जाऊन धरणाचे दरवाजे उघडणार असल्याचे इशारा माळशिरस तालुक्याचे नेते उत्तमराव जानकर यांनी दिला. माळशिरस तालुक्याच्या वतीने आज फलटणच्या जलसंपदा विभागावरती भव्य मोर्चाचे आयोजन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. यावेळी श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे उत्तमराव जानकर म्हणाले की हजारोंच्या संख्येने आज आम्ही या ठिकाणी आपणाला निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आपण चोवीस तासांमध्ये कालवा दुरुस्त करून पाणी सोडावे, अन्यथा पुढील परिणामाला शासकीय यंत्रणा जबाबदार राहील, हे सांगून उत्तम जानकर पुढे काय म्हणाले ते जाणून घेऊयात.
राजकारण म्हणून हा उद्योग केलेला आहे. कुठलाही कॅनल तुंबण्यासाठी मला वेळ द्या, बारा तासामध्ये मी ते सगळे व्यवस्थित. तुमचं काय असेल ते चलन फाडून द्या, काय त्याची एस्टिमेट बनवला असेल ते द्या. बनवला का एस्टिमेट? हा, तुम्हाला बारा तासात हे करून देतो.
पन्नास किलोमीटर वरती एक शंभर शंभर मीटरचा पॅच आहे.
नाही ठीक आहे मॅडम, एक मिनिट. तुम्ही आजच्या दिवसात काय करून घ्यायचं ते घ्या. आणि आमचा धंदा तुम्हाला निवेदन करणं, तुमच्या पाया पडणं, ह्या राज्यकर्त्याने ह्या लोकांची पिकं जाळणी यासाठी आमचा जन्म नाही. आम्ही थेट धरणावर जाऊ आणि थेट उघडून पुन्हा इरिगेशन चालू करू. आम्ही अशा पद्धतीचं कधी ऐकत नाही. तुमच्याकडे उत्तर नसेल, तुमची तयारी करून यायला पाहिजे होतं. एका दिवसामध्ये रात्रंदिवस काम करायला पाहिजे होतं. जीवन मरणाचा प्रश्न हजारो लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, प्यायला पाणी नाही आणि तुमच्याकडे आकडेवारी नाही. आणि जिल्हा सल्लागार, कालवा सल्लागारची मिटिंग घेणार आणि मग तुम्ही पाण्याचा निर्णय करणार. नाही, तुमच्याकडं सगळं आज संध्याकाळपर्यंत तुम्ही त्या कालव्याची दुरुस्ती करून घ्यायची. काय मशिनरी लावायची ते लावा, नसेल तर आम्ही लावतो आणि आम्ही तो दुरुस्त करून घेतो.
तर सर, कालव्यामध्ये अजून पाणी आहे. एकदा पाल कालवा खणला की मग खाली खाली काय खाली पाईप आहे.
नाही नाही, कोण इंजिनियर आहेत? या जाधव सारखेच आहेत का सगळे इंजिनियर? आहे का जाधव?
कोण आहे टेक्निकल? या या समोर या.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
प्रकार असा झाला, एक मिनिट, शांत शांत जरा राहिलं पाहिजे. शांततेत ह्यांना तेवढंच गोंधळ.
हो समाधान, एक मिनिट, लय जण बोलू नका. मॅडम, तुमची पोस्ट काय?
माझी मी अधीक्षक अभियंता सुनंदा जगताप.
ते जाधव कुठे आहे?
जाधव सर.
त्यानं वाट लावली अख्ख्या चारी तालुक्याची. ते कुठं आहे? त्याला बोलवायचं समोर, आत्ताच्या आत्ता बोलवायचं, त्याशिवाय कोण हलणार नाही का?
सर त्यांचे साहेब त्यांची काकू वारली आहे, ते दशक्रिया विधीला गेले.
सगळं जाऊ. हे एक मिनिट, तुम्ही सगळे शासकीय अधिकारी हे शेतकऱ्यांचे नोकर आहे, लोकप्रतिनिधींचे नोकर नाही आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि जी वाट लावली शेतकऱ्याची, तुम्हाला खुर्च्यांवर बसायचं अवघड करू आम्ही सगळेजण, लक्षात ठेवा. पहिलं पाणी कसं सोडलं तुम्ही? कालवा सल्लागार समितीचं ऐकूनच सोडलं ना, त्यातलंच अर्धवट राहिले ना पाणी आमचं. मग कसलं कालवा सल्लागार समिती परत कशाची, कशाला मीटिंग लागते परत? आणा ना शासनाचे जेवढे पोकले नाही ट्रक आहे ते लावा तिथं आणि दुरुस्त करा एक दिवसात.
सर आम्ही युद्ध पातळीवर दुरुस्त करू.
काय येतो पातळीवर, पाच दिवस गेले त्यात.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुमचा तुमचा जरा स्टाफ, टेक्निकल स्टाफ पुढे बोलवा जरा. तुमचा टेक्निकल स्टाफ पुढे बोलवा. भास्कर.
हा मॅडम.
ते कोण आहे पाठीमागं टेक्निकल? हो हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. खाली बसा, खाली बसा, बसा खाली. भास्कर,
हा मॅडम.
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही मला सांगा, आता इथं तुमचा टेक्निकल स्टाफ किती आहे? तुमच्या बरोबर तुम्ही तर खाली आहे, इथला टेक्निकल स्टाफ कोण आहे इथं?
स्टाफ इथला टेक्निकल स्टाफ आमदार साहेब घोरपडे साहेब आहेत वीर डॅमचे, नंतर आमचे शाखा अभियंता आहेत, हां पासनकर साहेब आहेत.
या पुढे या तुम्ही पुढे या, तुम्ही पुढे जरा जरा वाट द्या जरा, मला बघू द्या. खाली बसा, खाली बसा. एक मिनिट, एक मिनिट.
आणि राजकीय हस्तक्षेपाला होरपळलेली जनता आणि या जनतेचा आवाज या फलटण या ठिकाणी धडकलेला आहे. याचं नेतृत्व ऐंशी वर्षाच्या आदरणीय विजयदादा करताय. तुम्ही सगळेजण भर उन्हामध्ये आहात. या ठिकाणी जर या पाण्याच्या संदर्भानं कुणी अधिकारी आले असतील तर त्यांनी हा फुटलेला कॅनॉल माझ्या मते चार तासापेक्षा जास्त वेळाचं काम नाही. आणि तलावामध्ये पाणी किती आहे, पाणी सोडणार आहे का नाही, हे या ठिकाणी कुणी आलं असेल तर सांगितलेलं बरं होईल. कुणी आलेलं आहे का? अधिकारी कुणी आले असेल तर इकडे या. कॅनॉलमध्ये कॅनॉलचं काम बाजूला सरा जरा बाजूला. कॅनॉल कॅनॉलचं जे काम आहे मॅडम ते किती वेळाचं आहे? तुम्ही पंधरा दिवसाचा या पुढे या. तुम्ही पंधरा दिवसाचा त्या नोटिफिकेशन मध्ये वेळ टाकलेला आहे. दुसरा माईक आहे का? हाच द्या.
सब पाच तारखेला कालवा फुटला आणि त्याच्यामधून निघणारं पाणी हे गढूळ होतं साहेब. पाणी ज्या वेळेला गढूळ निघतं त्यावेळेला त्याच्यामधली जी माती आहे ती पण वाहत असते. मग कसं तरी ते सस्टेन करून आम्ही तो कालवा कालवा सुरू ठेवला. पण आता ती कालवा दुरुस्तीची वेळ आलेली आहे म्हणून तो कालवा बंद केला. बावीस तारखेपर्यंत आम्ही तातडीने कालवा दुरुस्त करून घेतो आणि त्याच्यानंतर पुढे कालवा सल्लागार
खेकडा शिरला, खेकडा शिरला काय? कालवा कशाने फुटला? कालवा कशाने फुटला मला?
हॅलो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सगळे एक मिनिट शांत बसा. आप- आपण शांत बसा सगळेजण. साधा प्रश्न आहे चेअरमनने विचारलेला की कॅनल पाच तारखेला तुम्ही बंद केला, बंद किती तारखेला केला? दहा तारखेला, अकरा तारखेला, म्हणजे परवा दिवशी बंद केला.
अकरा अकरा तारखे.
पहिला प्रश्न तर हा आहे माझा की कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये जे कोणी सदस्य उपस्थित असतील त्यांना तुम्ही कळवलं का की कॅनल बंद करतोय म्हणून? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न जे चेअरमनने आता विचारलं की धरणातलं पाणी आणि कॅनल दुरुस्त करायला किती वेळ लागेल?
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.